नमस्कार. वन विभागांतर्गत document verification म्हणजेच कागदपत्र पडताळणीकरता पात्र उमेदवारांची यादी यापूर्वीच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली असून document verification करता जे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत तर या संदर्भातला व्हिडिओ तुमच्यासाठी. तर लक्षात घ्या की मूळ कागदपत्र तपासणीसाठी हजर होताना उमेदवारांनी जाहिरातीमधील सर्व सूचनांचे पूर्णपणे वाचन करून नमूद केल्यानुसार शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण लागू असल्याबाबत व त्यासंबंधीचे दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंट व इतर अनुषंगिक मूळ दस्तऐवज तसेच ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत. तर लक्षात घ्या, तुम्हाला जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मची प्रिंट तुम्हाला सादर करायची आहे. त्यानंतर हॉल तिकीट देखील तुम्हाला सादर करायचे आहे. तसेच स्वतःचे ओळखपत्र, यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक आयोगाचे म्हणजेच वोटिंग कार्ड यापैकी एक तुम्ही सादर करू शकता. तसेच पासपोर्ट साईज फोटो सोबत घेऊन यायचा आहे. तर लक्षात घ्या की सर्व डॉक्युमेंट जे आहेत त्यांचा एक छायांकित संच सेल्फ अटेस्टेड करून मूळ कागदपत्रे तपासणीच्या वेळी सादर करायचे आहेत. तर लक्षात घ्या, मूळ कागदपत्र जर नसतील तर तुम्हाला सदरच्या भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची नोटीस देण्यात आली आहे. तर यामध्ये जे आवश्यक कागदपत्र आहेत तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की तर यामध्ये van vibhag भरती शैक्षणिक कागदपत्रे, यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला लागेल, म्हणजे जन्माची नोंद असलेला दाखला म्हणजे दहावी बारावी लागणार आहे. त्यानंतर दहावी बारावीचे मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट देखील चालेल. त्यानंतर पदवी प्रमाणपत्र, पुढे शिक्षण घेत असल्यास आणि इतर शैक्षणिक कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. व्यतिरिक्त इतर कागदपत्रांमध्ये domicile certificate, nationality, caste certificate, non criminal प्रमाणपत्र चालू वर्षाचे, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर लागेल, अन्यथा नंतर तुम्हाला रुजू झाल्यानंतर सादर करावे लागणार आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, महिला आरक्षण प्रमाणपत्र जर आरक्षणांतर्गत जर अर्ज भरला असेल तर तुम्हाला लागू राहणार आहे. तर इतर आवश्यक कागदपत्र, जर तुम्ही डिझॅबिलिटी अपंग प्रमाणपत्र तर त्या तर तुमच्याकडे कुठली डिझॅबिलिटी असेल त्या अंतर्गत अर्ज केला असेल तर अपंग प्रमाणपत्र सादर करावं लागेल. माजी सैनिक कॅटेगरीतून अर्ज केला असेल तर माजी सैनिक प्रमाणपत्र, स्पोर्ट्समन अंतर्गत असेल तर खेळाडू प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त अंतर्गत अर्ज असेल तर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असाल तर सदरचे प्रमाणपत्र आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जर मॅरिड असाल तर तुम्हाला सदरचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल आणि लग्न झालं असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र सादर करावे लागेल. वनमजूर असल्यास प्रमाणपत्र, अंशकालीन जर कॅन्डिडेट असतील तर तसे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. तर अशा प्रकारे वन कबरे असल्यास प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. तर लक्षात घ्या की या सर्व डॉक्युमेंटची एक झेरॉक्स प्रत तुम्हाला स स्वयंसाक्षांकित प्रत सादर करायची आहे आणि अशा प्रकारे सोबत पासपोर्ट साईजचे फोटो, सरचा फॉर्म, हॉल तिकीट आणि ओळखीचा पुरावा असा एकत्रित बंच आणि मूळ सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला सरच्या document verification करता दिलेल्या नियोजित वेळेत उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, महत्त्वाच्या अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.